हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार Ayurmantra क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच या चॅनलवर डॉक्टर ज्योती पवार्स Ayurmantra. तर पोटावरची चरबी कमी होण्यासाठी आणि वजन कमी होण्यासाठी आम्ही योगा करत आहोत, व्यायाम करत आहोत, पण एक परफेक्ट आणि सोपा डाएट प्लॅन सांगा ही नेहमीचीच रिक्वेस्ट. तर आजचा भाग त्यांच्यासाठीच आहे की ज्यामध्ये मी अतिशय सोपा असा डाएट प्लॅन देणार आहे आणि आयुर्वेदानुसार कोणता आहार कधी घ्यावा हे देखील सांगणार आहे. त्यामुळे शुद्ध आयुर्वेदिक पद्धतीने आपला आहार कसा असावा जेणेकरून आपलं वेट लॉस होईल, पोटावरची चरबी कमी होईल, तर ते सर्व मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर वन, दिवसाची सुरुवात करताना उठल्यानंतर तुम्हाला डिटॉक्स ड्रिंक नक्की घ्यायचा आहे. तुमच्या शरीरातील विषारी द्रव्य बाहेर काढण्यासाठी आणि वेट लॉस प्रोसेस फास्ट होण्यासाठी खूप गरजेचं आहे. तर अनेक डिटॉक्स ड्रिंकचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, त्यातल्या त्यात सगळ्यात सोपा आणि वेळ कमी लागणारा डिटॉक्स ड्रिंक म्हणजे ॲपल सायडर व्हिनेगर. त्याचा डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तो नक्की चेक करा. ते शक्य नसेल तर सकाळी उठल्यानंतर कोमट पाण्यामध्ये एक पाव लिंबू पिळून तुम्ही ते देखील टू.
नंबर घेऊ शकता.
आता वेळ येते ती म्हणजे ब्रेकफास्टची. हे सगळ्यात महत्त्वाचं असं मील आहे. आपल्या दिवसभरामध्ये जी एनर्जी लागते ती नाश्त्यामधूनच आपल्याला मिळत असते. त्यामुळे नाश्ता नेहमी व्यवस्थितच करावा. व्यवस्थित म्हणजे कसा की जो जास्त पौष्टिक असावा, पोट भरावं आणि त्यामुळे वजन देखील वाढू नये. तर त्यासाठी बेस्ट कोणते पदार्थ आहेत, प्रोटीन्स जास्तीत जास्त असणारा नाश्ता आपला असावा. तर प्रोटीन्स कशा कशामध्ये असतात, तर सगळ्यात जास्त म्हणजे कडधान्यांमध्ये प्रोटीन्स असतात. तर रात्री कुठलेही कडधान्य भिजत घालायचे, सकाळी उठल्यानंतर ते छान भिजलं जातं आणि शिजवायचं आणि त्यामध्ये मग तुम्ही कांदा, टोमॅटो, काकडी असं काहीही करून चाटसारखं करून ते एक वाटीभर साधारण एकशे वीस ग्रॅमपर्यंत तुम्ही ते घेऊ.
तर शकता
सकाळी असा हा हाय प्रोटीन नाश्ता तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळा करू शकता. तर कडधान्य नेहमी तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा दुपारच्या जेवणामध्येच घ्यायचे आहेत, अन्यथा कडधान्यांमुळे देखील अपचन होतं, बद्धकोष्ठता होते.
नाते
नाश्त्याचे अजून काय ऑप्शन आहेत, तर नाश्त्यामध्ये तुम्ही पोहे, उपीट किंवा घरी बनवलेल्या शेवया हे देखील तुम्ही साधारण एकशे वीस ते दीडशे ग्रॅमपर्यंत म्हणजे एक वाटीभर साधारण घेऊ शकता. त्यामध्ये देखील तुम्हाला जास्तीत जास्त भाज्या घालायच्या आहेत, शेंगदाणे घालायचे आहेत, ते जेणेकरून प्रोटीन्स तुम्हाला जास्त.
तुम्ही
मुगाचे डोसे किंवा बेसन पिठाचे डोसे देखील करून घेऊ शकता, ज्यामध्ये भरपूर भाज्या घालायच्या आहेत तुम्हाला आणि ते देखील मीडियम साईजचे दोन एवढ्याच प्रमाणात ते घ्यायचे आहेत, कारण त्याने पोट बनवलेलं साजूक तुपाचाच वापर तुम्हाला दिवसभरातून एक ते दोन चमचे या प्रमाणात करायचा आहे, अन्यथा कुठलाही दुधाचे पदार्थ आपल्या या डाएट प्लॅनमध्ये नाही आहेत.
घरी लवकर भर
बेसन पिठाच्या आणि मुगाच्या डोस्यांसोबत तुम्हाला पुदिन्याची चटणी किंवा जवसाची चटणी किंवा घरी बनवलेलं लोणचं तुम्ही खाऊ शकता. दही, सॉस असा कुठलाही वापर यामध्ये करायचा नाही.
तर नाहीये
असा पौष्टिक आणि भरपूर नाश्ता झाल्यानंतर दहा पंधरा मिनिटाच्या गॅपने तुम्हाला घ्यायचा आहे ग्रीन टी. येस, जरी तुम्हाला ग्रीन टीची सवय नसेल, रेग्युलर चहाची जरी सवय असेल तर एक दोन दिवस आपण ग्रीन टी घेतला की याची देखील सवय होते.
रेग्युलर
यामध्ये कुठलाही मध, गूळ, साखर आपल्याला काहीही वापरायचं नाही आहे, फक्त ग्रीन टी.
जेणेकरून तुमचं मेटाबॉलिझम अजून चांगलं होईल, तुम्ही खाल्लेलं चांगलं पचन होईल आणि फॅट डिपॉझिशन होणार नाही. त्यामुळे ग्रीन टी आपल्या डाएटमध्ये असायलाच हवा. म्हणजे मिडमीलची वेळ येते. मिडमील म्हणजे तुमचा ब्रेकफास्ट आणि दुपारचं जेवण यामध्ये किती अंतर आहे त्यानुसार तुम्हाला या काळात खायचं की नाही ते ठरवावं लागतं खरं तर, कारण काहींचा ब्रेकफास्ट आणि लंच ब्रेक यामध्ये खूप कमी पिरियड असतो आणि भूक लागलेली नसते, तर त्यांनी या वेळेत काही नाही खाल्लं तरी चालेल, डायरेक्ट दुपारचं जेवण करावं. परंतु ज्यांचा ब्रेकफास्ट आणि दुपारचं जेवण यामध्ये साधारण चार पाच तासांचा अंतर आहे तर त्यांनी या वेळेला म्हणजे नाश्ता जर तुमचा नऊ साडेनऊच्या दरम्यान होत असेल तर साधारण बारा वाजेपर्यंत तुम्हाला कुठलंही एखादं फ्रूट, सीजनल फ्रूट खायचं आहे. लिंब, पेरू, संत्री, मोसंबी किंवा पपया यापैकी कुठलंही फळ खायचं आहे. फळांमध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट असतात, फायबर असतात. जेवल्यानंतर फळ घेऊ नये किंवा रात्री सात नंतर देखील फळ घेऊ नये असं आयुर्वेदशास्त्र सांगतं. त्यामुळे हा नियम आपल्याला इथे पाळायचा आहे की दोन जेवणांच्या मध्ये आपल्याला फ्रूट इन्क्लूड करायचं. त्यानंतर चौथी टीप म्हणजे वेळ येते ती दुपारच्या जेवणाची. तर दुपारच्या जेवणामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे एक वाटीभर सलाड. तर यामध्ये तुम्ही काकडी, टोमॅटो, गाजर, बीट, कच्चा कोबी तुम्हाला जे आवडेल ते एक वाटीभर साधारण हे घ्यायचं आहे आणि जेवण सुरुवात करतानाच आधी हे सलाड खायचं आहे, चावून चावून खायचं आहे. यामध्ये भरपूर फायबर्स असतात, त्याचबरोबर पोट देखील लवकर भरतं, त्यामुळे जे इतर आपले कार्बोहायड्रेट्स आहेत ते आपले जास्त खाल्ले जाणार नाहीत आणि वेट लॉस होईल. तर कुठलीही डाळ किंवा डाळीची आमटी तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये जरूर घ्या. एक वाटीभर अशा प्रकारे तुम्ही जर डाळीची आमटी किंवा वरण घेतलं तर प्रोटीन्स भरपूर प्रमाणात जातील आणि त्याला तुपाची फोडणी द्या, त्यामुळे देखील तुम्हाला फायदा होईल. एक वाटीभर तुम्हाला कुठलीही सुकी भाजी घ्यायची आहे. तुम्हाला फरसबी, त्याचबरोबर दोडके, गिलके हे जे काही दुधी भोपळा, लाल भोपळा यापैकी जे मिळेल ते दुपारच्या जेवणामध्ये अवश्य घ्या. हे वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यामुळे देखील आपले मध्ये भरपूर न्यूट्रिएंट्स असतात आणि ते खाल्ले जातात आवर्जून, त्यामुळे दुपारच्या जेवणामध्ये अशा भाज्यांचा समावेश जरूर करा. मग कार्बोहायड्रेट्स कमी इथे खायचे आहेत, त्यामुळे तुम्हाला इथे मी दोन फुलके किंवा मग एक घडीची पोळी. या लंचमध्ये तर हे पोळी भाजी हे सगळं तर आलंच, पण त्याचबरोबर लंचसाठी एक बेस्ट ऑप्शन म्हणजे थालीपीठ. माझा सगळ्यात आवडता पदार्थ आहे थालीपीठ, कारण तो चवीला चांगला लागतो आणि भरपूर पौष्टिक देखील असतो आणि वेट लॉस करणारा असतो, कारण मिक्स पीठ त्यात आपण वापरत असतो, म्हणजे ज्वारीचं, बाजरीचं, गव्हाचं, बेसन पीठ, तुम्ही नाचणीचं देखील वापरू शकता. असं मल्टीग्रेन थालीपीठ आपल्याला खूप पौष्टिक असतं आणि त्याने पोट देखील व्यवस्थित भरतं. त्यात विविध भाज्या घालून तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्यासोबत तुम्हाला जसं मी आधी सांगितलं की पुदिन्याची चटणी किंवा जवसाची चटणी असं तुम्ही थालीपीठ साधारण मीडियम साईजचे दोन या प्रमाणात जर खाल्ले तर पोट भर भरलेलं राहतं आणि पौष्टिक असं जेवण दुपारचं तुमचं होईल. तुम्हाला घाईघाईत करायचं नाहीये, गप्पा गोष्टी करताना किंवा मोबाईल पाहत करायचं नाहीये, तर सावकाश आणि संपूर्ण लक्ष एकाग्र करूनच करायचं आहे, जेणेकरून आपल्या वेट लॉस प्रोसेसमध्ये ते मदत करेल.
नंबरची
मील आहे ते म्हणजे संध्याकाळचं स्नॅक्स. तर दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण यामध्ये बरंच अंतर असतं आणि त्यामुळे चार ते सहा या पिरियडमध्ये बऱ्याच जणांना खूप भूक लागते आणि यावेळेला आपला संयम सुटतो आणि काहीतरी चटपटीत असं खाल्लं जातं, ऑफिसमध्ये देखील मागवलं जातं आणि त्यामुळे आपण दिवसभर सकाळपासून जे फॉलो केलेलं असतं ते इथे नियमभंग होण्याची शक्यता असते. त्यामुळे आधीच ठरवून ठेवा आणि याचा देखील डबा घरूनच कॅरी करा. तर या वेळेला तुम्ही काय खाऊ शकता जेणेकरून पोट भरेल आणि वेट देखील वाढणार नाही. तर यामध्ये देखील भरपूर ऑप्शन्स आहेत. एक तर तुम्हाला मखाना सगळ्यात बेस्ट आहे, हा प्रोटीनयुक्त आहे, पोट भरतं, त्यामुळे मखाना आणि तो इझिली कॅरी देखील करू शकता. साधे मुरमुरे किंवा साईच्या लाह्या ज्या आहेत त्या देखील अशा प्रकारे रोस्ट करून तुम्ही डब्यात घालून ते खाऊ शकता.
कॉर्न
चाट किंवा उकडलेले मक्याचे दाणे जे आहेत ते देखील तुम्ही या वेळेला खाऊ शकता किंवा कधी शेंगदाणे, रोस्टेड फुटाणे हे देखील हाय प्रोटीनचा सोर्स आहे आणि मात्र ते कमी प्रमाणात घ्यावेत, नाहीतर मग परत ते पचायला जड असतात. त्यामुळे फुटाणे आणि शेंगदाणे खाताना हे लक्षात ठेवायचं की ते दुसऱ्या पदार्थांपेक्षा त्याचं प्रमाण आपल्याला कमी ठेवायचं. आणि ड्रायफ्रुट्स देखील यावेळी तुम्ही घेऊ शकता. सकाळपासून आतापर्यंत ड्रायफ्रूट जर आपल्या आहारात नसतील तर मग बदाम, अक्रोड, अंजीर या प्रकारे जे काही आपल्याकडे घरी असतील तर ते साधारण एक अर्धी वाटी सगळे मिक्स करून मनुके देखील त्यात तुम्ही घालू शकता. तर हा देखील बेस्ट ऑप्शन आहे संध्याकाळच्या स्नॅक्सच्या वेळी.
तुम्हाला
घ्यायचा आहे ग्रीन टी. दिवसातनं दोन वेळा जर अशा प्रकारे ग्रीन टी घेतला तर फॅट लॉस प्रोसेसमध्ये ते जास्त हेल्प करायचं.
नंबर
मील म्हणजे रात्रीचं जेवण. तर रात्रीचं जेवण हे आपल्या डाएट प्लॅनमध्ये खूप महत्त्वाचं आहे. सकाळच्या आणि दुपारच्या आहारापेक्षा कमी प्रमाणातच असायला हवं. जेवणामध्ये तुम्ही सूप जरूर घ्या. निरनिराळ्या भाज्यांचे सूप इथे तुम्ही वापरू शकता. तर भरपूर भाज्या घेतल्यामुळे फायबर्स भरपूर मिळतील, पोट भरेल आणि पौष्टिक असं रात्रीचं जेवण देखील होईल. तर सूप बरोबर तुम्ही अर्धी भाकरी आणि कुठलीही पालेभाजी देखील घेऊ शकता. तर अर्धी भाकरी बाजरीची किंवा ज्वारीची घेऊ शकता, तेवढी पुरेशी आहे, कारण कार्बोहायड्रेट्स आपल्याला कमीत कमी करायचे आहेत आणि सूप घेतल्यामुळे आपल्याला भूक देखील फारशी नसते. त्यामुळे अशा प्रकारे अर्धी भाकरी आणि भाजी तुम्ही घेऊ शकता. आणि ज्या दिवशी तुम्हाला भाकरी खायची नाहीये त्या दिवशी तुम्ही भात देखील देखील तुम्ही खाऊ शकता.
हात घेऊ शकता.
भात बिलकुल बंद करायचा आहे असं मी बिलकुल सांगणार नाही. आठवड्यातून दोन ते तीन वेळा अशा प्रकारचा पुलाव तुम्ही नक्कीच घेऊ शकता. भात बनवताना काय काळजी घ्यायची आहे आणि वजन वाढू नये यासाठी काय करावं, तर त्यासाठी वेगळा व्हिडिओ आहे की भात नक्की कसा बनवा तो नक्की चेक करा.
बारा
बाजरीची खिचडी देखील खूप छान बनवता येते. बाजरी देखील खूप पौष्टिक आहे आणि वेट लॉस देखील करते. तर बाजरीची खिचडी कशी बनवायची तुम्हाला यूट्यूबवर सहज मिळून जाईल. तर वेट लॉससाठी बाजरीची खिचडी किंवा बाजरीची भाकरी ही खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे रात्रीच्या जेवणामध्ये तुम्हाला हे ऑप्शन डिटॉक्स ड्रिंक तर झोपण्यापूर्वी साधारण पंधरा ते वीस मिनिट आणि जेवल्यानंतर साधारण अर्धा एक तासांनी तुम्हाला हे डिटॉक्स ड्रिंक घ्यायचं आहे.
तुमचं मिळते.
त्यामध्ये तुम्हाला त्रिफळा चूर्ण घेऊ शकता किंवा दालचिनी वॉटर घेऊ शकता किंवा नुकताच मी फॅट कटर ड्रिंकचा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे ज्यामध्ये तुम्हाला दालचिनी, अद्रक, गार्सिनिया आणि गुगुळ पावडर घालून घ्यायचं आहे. ते देखील तुम्ही सलग एक महिनाभर घेऊ शकता. सोबतच एक्सरसाइज, योगा, मेडिटेशन हे देखील इम्पॉर्टंट आहे आणि रात्रीची पुरेशी झोप, हे सगळं जर तुम्ही व्यवस्थित फॉलो केलं तर नक्कीच तुम्हाला एका महिन्यामध्ये रिझल्ट दिसेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.